Hello friends, Annapurne Sadapurne Deep's किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण खोबऱ्याची चटणी बनवणार आहोत, जी आपण इडली, डोसा, ढोकळा, उत्तप्पा, मेदूवडा आणि अशा अनेक पदार्थांसोबत आपण ही चटणी खाऊ शकतो. चला तर आपण ही खोबऱ्याची चटणी कशी बनवायची ते बघूयात. खोबऱ्याची चटणी बनवण्यासाठी इथे मी ओल्या नारळातील खोबरे काढून बारीक कापून घेतलेले आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सुके खोबरेसुद्धा अशा प्रकारे कापून घेऊ शकता किंवा सुके खोबरे बारीक कापून थोड्या वेळ पाण्यामध्ये सुद्धा तुम्ही भिजवून घेऊ शकता. यानंतर आपण इथे 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता आणि कोथिंबीर. आता आपण सर्वात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व खोबरे घालून घेणार आहोत व त्यासोबतच लसूण, हिरवी मिरची व कोथिंबीर त्यामध्ये घालून घेणार आहोत. हे सर्व मिक्सरमध्ये आधी आपण कोरडे दळून घेणार आहोत व त्यानंतर थोडे थोडे पाणी ॲड करून अशा प्रकारे पेस्ट तयार करून घेणार आहोत. ही तयार केलेली पेस्ट आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत व आपल्याला हवी तेवढी कन्सिस्टन्सी पाणी घालून ॲडजस्ट करणार आहोत. खूप जास्त पातळ न करता आपण अशा प्रकारे याची कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. आता आपण यामध्ये मीठ ॲड करूया. मीठ यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. खोबऱ्याच्या चटणीला तडका देण्यासाठी आपण इथे कढईमध्ये 1 ते 2 वगैरे तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर आपण यामध्ये मोहरी घालणार आहोत. मोहरी तडतडल्यानंतर आपण गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर आपण यामध्ये जिरे व कढीपत्ता घालणार आहोत. जिरे व कढीपत्ता परतल्यानंतर आपण ही गरम गरम फोडणी तयार केलेल्या खोबऱ्याच्या चटणीवर घालणार आहोत. तडका दिल्यानंतर आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता आपली झटपट होणारी चमचमीत अशी खोबऱ्याची चटणी एकदम रेडी आहे. तुम्हाला जर ही खोबऱ्याची चटणी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि अन्नपूर्णे सदापूर्णे दीप्स किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.